महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचं shivling श्री कोपिनेश्वर मंदिरात आहे आणि या मंदिरातील shivlingaची उंची 4 फूट 3 इंच असून गोलाकार घेर 12 फूट आहे. एवढंच नाही तर दरवर्षी तिळातिळानं हे shivling वाढत आहे. या वाढणाऱ्या shivlingaचं रहस्य काय आहे आणि त्यामुळे कोणते कोणते चमत्कार होत आहेत, या रहस्यमय व्हिडिओला परत एकदा सुरुवात करूया. श्री कोपिनेश्वर मंदिर हे एक पेशवेकालीन ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर ठाणे शहराचं भूषण आहे. श्री कोपिनेश्वर ही ठाण्याची ग्रामदेवता म्हणूनही ओळखली जाते. ठाणे शहर आणि परिसरातील जनतेला या मंदिराबद्दल विशेष आदर आहे, कारण हे एक जागृत देवस्थान असल्याची अनेक भाविकांची श्रद्धा आहे. मुंबई गॅझेट ठाणेमध्ये या मंदिराविषयी माहिती मिळते. त्यातील वर्णनाप्रमाणे हे ठाणे शहरातील सुप्रसिद्ध मंदिर मासुंदा तलावाच्या पूर्वेच्या काठी उभं आहे. याच्या भोवतालचा परिसर अंदाजे 200 वार लांब आणि 60 वार रुंद असा होता. हा सारा भाग श्री कोपिनेश्वर मंदिर भूभाग म्हणून ओळखला जातो. इसवी सन 1760च्या सुमारास सर सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी हे मंदिर बांधलं. श्रीमंत बाजीराव साहेब पेशवे यांनी इसवी सन 1754 साली सर सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांना राहण्यासाठी ठाण्याला एक वाडा बांधून दिला. या मासुंदा तलावातच मंदिरात प्रतिष्ठापित केलेलं shivling सापडलं, म्हणून मंदिर उभं करून shivlingaची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि साऱ्या शिवभक्तांना हे मंदिर दर्शनासाठी खुलं केलं गेलं. या मंदिरात देवदर्शनासाठी येणाऱ्या शिवभक्तांनी मंदिर परिसर सदैव भरलेला असतो. प्रभातकाळी आणि सांजवेळी सनईचे मंजूळ स्वर ऐकू येतात आणि चौघडा झडू लागतो. रोज नियमित वेळी होणाऱ्या सांज आरतीला अनेक भक्तमंडळी उपस्थित असतात. प्रवचन, कीर्तन आदी कार्यक्रमात 1945 सालापासून मंदिराच्या सेवेत आर्य धर्म प्रसारक मंडळाचा सक्रिय सहभाग असतो. या मंदिराच्या परिसरात विठ्ठल रुक्माई मंदिराची घुमटी, शीतलादेवी मंदिर, उत्तरेश्वर आणि पंचमुखी महादेवाचे छोटेखानी मंदिर, श्री राम मंदिर, श्री कालिका देवी मंदिर, म्हसोबा मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर, दक्षिणामुखी हनुमान मंदिर, कल्पवृक्ष वशिष्ठ कामधेनू मंदिर, श्री दत्त मंदिर, राम मंदिरासमोरील दास मारुती मंदिर, गरुड मंदिर इतक्या देवतांची छोटी मोठी मंदिरं आहे. इसवी सन 1879 साली हिंदू बांधवांनी वर्गणी गोळा करून श्री कोपिनेश्वर मंदिराच्या समोरील सभागृहाचा जीर्णोद्धार केला.
या सभामंडपाचा पुढे इसवी सन 1996 साली भव्य सभामंडप बांधून जीर्णोद्धार करण्यात आला. इसवी सन 1935च्या सुमारास ठाणे शहरातील काही नागरिकांनी ठाणे न्यायालयात अर्ज केला आणि त्यावरील निकाल 12 डिसेंबर 1939 रोजी न्यायालयाने दिला आणि मंदिराच्या व्यवस्थापनेची एक योजना न्यायालयाकडून देण्यात आली. त्यानुसार 4 नोव्हेंबर 1952 रोजी श्री कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टची धर्मदाय आयुक्ताकडे रीतसर नोंदणी करण्यात आली. मंदिराची एकूण व्यवस्थापना आणि मालकी ट्रस्टकडे आल्यानंतर त्यावेळेच्या विश्वस्तांनी मंदिराचा परिसर सुधारून भोवताली इमारती उभारून त्यात दुकाने इत्यादी बांधली आणि मंदिराच्या नित्य उत्पन्नाची व्यवस्था केली. इसवी सन 1948 साली सरकारकडून देवस्थानासाठी पश्चिमेकडे दक्षिणोत्तर 2500 वार जागा खरेदी करण्यात आली. या जागेवर भराव टाकून भव्य पटांगण तयार करण्यात आलं. काही वर्षापूर्वीच ती जागा फरसबंद करण्यात आली. शिवाय कबुतरासाठी हौद, उत्तरेकडे स्वच्छतागृहे अशा व्यवस्था करण्यात आल्या. श्री कोपिनेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराची उंची 4 फूट आहे. म्हणजे गर्भगृहात नतमस्तक होऊन 3 ते 4 पायऱ्या उतरून जावं लागतं. प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कोनाड्यात अनुक्रमे श्री गजानन महाराज, भगवान श्री हरिविष्णू यांच्या सुबक मूर्ती आहेत. शिवलिंगाच्या समोरच सभागृहाच्या बाहेर नंदिकेश्वराची मेघडंबरी आहे. सभागृहाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला भव्य महागणपतीची मूर्ती नव्यानं बसवली आहे आणि उजवीकडे देवी सर्वमंगलाची मूर्ती स्थापित केली गेली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या मंदिरातील शिवलिंगाची उंची 4 फूट 3 इंच असून गोलाकार घेर 12 फूट आहे आणि maharashtra त हे सर्वात मोठ्या आकाराचं shivling आहे. या मंदिरातील शिवलिंगाची पूजा अर्चा गुरव करतात. हे मंदिर भाविकांसाठी पहाटे 6 वाजतापासून खुलं असतं आणि दुपारी 12:30 ते 3:30 या दरम्यान हे मंदिर आणि परिसर साफसफाई करण्यासाठी बंद केलेला असतो. पुन्हा दुपारी 3:30 नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुलं केलं जातं. सुमारे 1000 ते 1100 वर्षाचा इतिहास असलेले हे ठाण्यातील श्री कोपिनेश्वर मंदिर आहे, जे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. राज्यभरातून येथे अनेक भाविक येत असतात. या मंदिराबद्दल आख्यायिका अनेक आहेत. त्यापैकीच तिळातिळानं येथील शंकराची पिंडी मोठी होते अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळेच भाविक आवर्जून येथे दर्शनासाठी येत असतात. कोपिनेश्वर मंदिर हे केवळ भगवान शंकराचंच मंदिर नसून पिंडीच्या मुख्य गाभाऱ्याखेरीज मंदिराच्या आवारात अन्य देवतांची लहान मंदिरं देखील आहेत.
त्यामुळे दत्त जयंती, हनुमान जयंती, नवरात्र उत्सव, रामनवमी, mahashivratri असे उत्सव मंदिरात नियमित साजरे केले जातात. भगवान शंकराची पिंडी असलेले हे मंदिर अतिशय पुरातन आहे. मात्र बाकी मंदिरं कालांतराने बांधली गेली. श्री कोपिनेश्वर मंदिर येथे mahashivratri च्या दिवशी 2 ते 3 लाख भक्तजन श्री कोपिनेश्वर महाराजांच्या दर्शनास येतात. म्हणून त्या दिवशी एकूण व्यवस्थेची विशेष योजना राबवली जाते. सर्व दर्शनार्थींना कोपिनेश्वर महाराजांचं दर्शन घेता येईल अशी व्यवस्था केली जाते. mahashivratri च्या दिवशी सकाळी ट्रस्टतर्फे लघुरुद्र केला जातो. दुसऱ्या दिवशी श्री कोपिनेश्वर महाराजांची पालखी नगर प्रदक्षिणेसाठी निघते. अमावस्येला रात्री वारकरी संप्रदायाचं कीर्तन मंदिराच्या गुरुवातर्फे आयोजित करण्यात येतं. याचबरोबर दरवर्षी ट्रस्टतर्फे अधिक मासात किंवा वैशाख मासात लघुरुद्राभिषेक किंवा महारुद्राभिषेक केला जातो. यावेळी सुमारे 40 ते 50 रुद्र म्हणणारे ब्रह्मवृंद उपस्थित असतात. याही व्यतिरिक्त श्री कोपिनेश्वर मंदिर हे ठाण्यातील ज्ञानाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे केंद्र बनावे असा प्रयत्न या मंदिरांच्या विश्वस्त मंडळांकडून केला जात असतो. श्री कोपिनेश्वर महाराजांची पंचामृत पूजा रोज पहाटे 4 वाजता केली जाते आणि प्रभू श्री राम मंदिराची पूजा स्वतंत्र पुजाऱ्यांकडून केली जाते. दररोज सांज आरती होते. रोज सकाळी 6:30ला आणि रात्री 7:30 यावेळी सनई चौघडे होतात. रोज रात्री 8 वाजता परिसरातील सर्व देवळांतून सांज आरती पुजारी आणि गुरव यांच्याकडून केली जाते. श्री कोपिनेश्वर महाराजांना रोजचा दुपारचा नैवेद्य ट्रस्टमार्फत दिला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे श्री कोपिनेश्वर मंदिरातील shivling स्वयंभू आहे. या shivlinga ची उंची दरवर्षी वाढत जाते आणि असं मानलं जातं की जेव्हाही हे मंदिराच्या छताला स्पर्श करेल तेव्हा प्रलयाम होईल. mahashivratri च्या दिवशी श्री कोपिनेश्वर मंदिरात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते, कारण हे shivling स्वयंभू असल्यानं इथे आलेल्या प्रत्येक भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात असे चमत्कारिक अनुभवसुद्धा येथील भाविकांना आलेले आहेत असं सांगितलं जातं. श्री कोपिनेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित असून ते ठाण्याचं संरक्षक देवही मानलं जातं. या मंदिरातील shivling सर्वात मोठं shivling मानलं जातं. तुम्ही सुद्धा या कोपिनेश्वर शिवमंदिराला भेट देण्याचा विचार करत असाल तर ठाण्याला तुम्हाला यायचं आहे. ठाणे वेस्टला अगदी रिक्षाच्या माध्यमातून तुम्ही सहज इथे पोहोचू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.